अर्धकुंभ मेळा 2027 Nashik या महत्त्वपूर्ण धार्मिक सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर NH 160A Manor Palghar आणि जव्हार मनोर या महामार्गाच्या तातडीच्या विकासासाठी खासदार डॉक्टर Hemant Savara यांनी केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री श्री Nitin Gadkari यांची भेट घेऊन मार्गाच्या दुरुस्ती आणि विस्तारासाठी निधी मंजूर करण्याची मागणी केली. अर्धकुंभ मेळा हा लाखो भक्त, पर्यटक आणि साधू संतांचे केंद्रबिंदू असलेला ऐतिहासिक सोहळा आहे. Nashik कडे जाणाऱ्या विविध मार्गांवर मोठ्या प्रमाणात वाहतूक वाढण्याची शक्यता आहे. विशेषतः Palghar जिल्ह्याचा हा मार्ग धार्मिक, व्यापारी आणि पर्यटनदृष्ट्या महत्त्वाचा असल्यानं त्याचा विकास अत्यावश्यक आहे. सध्या या महामार्गाची परिस्थिती अत्यंत खराब असून वाहतुकीस अडथळा निर्माण होतो आहे. अपघातांचे प्रमाण वाढत असून नागरिकांना आणि वाहन चालकांना मोठ्या समस्यांना सामोरे जावे लागत आहे. खासदार डॉक्टर सवरा यांनी महामार्गाच्या दुरुस्तीची आणि चौपदरीकरणासाठी आवश्यक निधी तत्काळ मंजूर करण्याची विनंती केली. या संदर्भात केंद्रीय मंत्री Nitin Gadkari यांनी सकारात्मक प्रतिसाद देऊन लवकरच आवश्यक कार्यवाही केली जाईल असे आश्वासन दिले आहे.